Hello everyone and welcome to MPSC Point. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वाचा विषय हाताळणार आहोत, तो म्हणजेच MPSCच्या अभ्यासाला नेमकी सुरुवात केव्हा करावी. बघा, आता बऱ्याच जणांच्या मनांमध्ये हा प्रश्न येत असतो, यापेक्षाही अधिक प्रश्न येत असतात, ते देखील तुमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर होतील. आणि MPSCच्या अभ्यासाला नेमकी आपण सुरुवात केव्हा केली पाहिजे हे देखील तुम्हाला संपूर्णपणे क्लिअर होणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण फक्त MPSCचा अभ्यास आपण केव्हा सुरू केला पाहिजे एवढेच नाही, तर जेव्हा तुम्ही अभ्यास सुरू करता तेव्हा तुम्ही काय काय काळजी घेतली पाहिजे व कोणकोणत्या गोष्टींचा विचार करून तुमचा अभ्यास सुरू केला पाहिजे हे सर्व पॉईंट्स देखील कव्हर करणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ टाकल्यानंतर लगेचच काही दिवसांनी मी MPSCचा अभ्यास कसा सुरू करावा, म्हणजेच नेमका आपल्याला सुरुवातीला काय काय वाचावं लागेल वगैरे याविषयी देखील बोलणार आहे. पण त्याआधी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. बऱ्याच मुलांचे मला मेल्स वगैरे येतात किंवा कमेंट्समध्ये देखील तुम्ही कमेंट करतात की MPSCच्या अभ्यासाला केव्हा सुरुवात करणे योग्य ठरेल, तर याच प्रश्नाचं उत्तर तुम्हाला परिपूर्ण उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. सो चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी एक छोटीशी अपडेट आहे तुमच्यासाठी. बघा, जर तुम्ही येणाऱ्या राज्यसेवा 2024 किंवा कंबाईन 2024चा अभ्यास करत असाल व अटेम्प्ट देणार असाल तर तुमच्यासाठी MPSC पॉईंटद्वारा एक बॅच लॉन्च करण्यात आली आहे. खूप दिवसांआधीच ही लॉन्च केलेली आहे. तर या बॅचमध्ये तुम्हाला चालू घडामोडी ज्या आहेत तर त्यांचे सर्वच नोट्स मिळतील 1 जानेवारी 2023 पासून तर 30 जून 2024 पर्यंत, ज्या की परीक्षा दृष्टीने बनवलेल्या आहेत आणि मॅक्झिमम क्वेश्चन तुमच्या या नोट्समधून कव्हर होतात. ऑलरेडी खूप जणांनी हा कोर्स परचेस केलेला आहे, कारण त्याची किंमत देखील खूप कमी आहे आणि मला मेसेज येतात की या कमी किमतीमध्ये एवढं सारं कंटेंट तुम्ही देत आहात, म्हणूनच तुम्हाला देखील हा चान्स मी देत आहे की तुम्ही ही बॅच घेऊ शकता. तुम्हाला नोट्स PDF मिळतील, तसेच संपूर्ण जे व्हिडिओज आहेत बघा त्या नोट्सवर आधारित ते देखील तुम्हाला मिळणार आहेत, तेही फक्त 99 रुपयामध्ये. सो ज्यांना बॅच घ्यायची असेल त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती टेलिग्रामला पेमेंट स्क्रीनशॉट टाका, फोनपे किंवा गुगल पेवरून केलेला, तुम्हाला बॅचमध्ये ॲड केला जाईल. सो आता व्हिडिओच्या पॉईंटकडे येऊया. आजच्या आपल्या व्हिडिओचा मेन जो टॉपिक आहे तो आहे when should we start preparing for MPSC, म्हणजे आपण नेमकी MPSCच्या अभ्यासाला सुरुवात केव्हा केली पाहिजे. आता बघा, पहिली महत्त्वाची गोष्ट जी विचारात घ्यायला हवी ती म्हणजे या व्हिडिओला बघणारी ऑडियन्स. तुम्ही मला ऐकत आहात, तुम्ही आपलं MPSC point channel बघत आहात, पण सर्वच जण एकाच फील्डचे लोक आहेत का किंवा सर्वजण एकाच क्लासमधील आहेत का, असं नाही. त्यामुळे हा जो व्हिडिओ बघत आहात तुम्ही, तर ही बघणारी ऑडियन्स जी आहे ती वेगवेगळी आहे. म्हणजेच काही जण स्टुडंट असतील जे 5वी ते 12वीमध्ये सध्या असतील, म्हणजे कोणी 5वीमध्ये असेल, कोणी 6वीमध्ये असेल, तो देखील हा व्हिडिओ बघू शकतो. त्याला क्युरिओसिटी निर्माण होऊ शकते की MPSC काय आहे व MPSCच्या अभ्यासाला सुरुवात केव्हा केली पाहिजे. यामध्ये 5वी ते 12वीचे स्टुडंट असू शकतात.
किंवा स्टुडंट बिटवीन their graduation, म्हणजे काही जण ग्रॅज्युएशन करताना शोधत असतात की MPSCचा अभ्यास केव्हा सुरू करायला हवा. तसेच student who have already completed their graduation, म्हणजे ज्यांनी त्यांचं ग्रॅज्युएशन ऑलरेडी कंप्लीट केलेलं आहे असे देखील स्टुडंट हा व्हिडिओ बघत असतील. Then आहे बघा people doing any private jobs, म्हणजेच काही खाजगी नोकरी करणारे किंवा प्रायव्हेट नोकरी करणारे देखील लोक हे बघत असतील. त्यानंतर काही हाऊसवाईफ असतील बघा, त्या देखील बघत असतील. आणि people doing government job already, म्हणजे ज्यांना MPSCपेक्षा कुठली तरी कमी दर्जाची पोस्ट मिळालेली आहे, ऑलरेडी गव्हर्नमेंट सर्वंट ते आहेत, पण त्यांना MPSC तयारी करायची असेल तर ते देखील हा व्हिडिओ बघू शकत असतील. मग या सर्व जनतेचा कल ओळखून किंवा या सर्व जनतेचा विचार करून मी हा व्हिडिओ बनवत आहे. फक्त स्पेसिफिकली मी असं म्हणणार नाही की तुम्ही ग्रॅज्युएशन झाल्यानंतर तयारी करा किंवा असं कुठलंही एकच मत मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार नाही आहे. प्रत्येकाच्या हिशोबानुसार तुम्हाला हा व्हिडिओ मॅच होणार आहे. आता बघा, पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे basic qualification for giving an attempt to MPSC exam, म्हणजे MPSC परीक्षा देण्यासाठी तुम्हाला कुठलं बेसिक क्वालिफिकेशन लागतं? तर पहिलं आणि महत्त्वाचं बेसिक क्वालिफिकेशन म्हणजे you must be any graduate in any bachelor's degree. म्हणजे मित्रांनो, तुमच्याकडे एक बॅचलर्स डिग्री फक्त असायला हवी, तेव्हा तुम्ही MPSCच्या परीक्षा देऊ शकता. आता MPSCची परीक्षा एकच असते का? आता मी असं समजत आहे की तुम्हाला याविषयी काहीच नॉलेज नाही आणि त्यानुसार मी इथे व्हिडिओमध्ये बोलत आहे. MPSCची परीक्षा एकच नसते, MPSCच्या विविध परीक्षा असतात. जर तुम्हाला वर्ग 1 अधिकारी व्हायचे असेल तर त्यासाठी वेगळ्या परीक्षा असतात. जर तुम्हाला वर्ग 2 अधिकारी व्हायचं असेल तर त्यासाठी वेगळी परीक्षा असते. तुम्हाला वर्ग 3 अधिकारी किंवा वर्ग 3 कर्मचारी व्हायचं असेल त्यासाठी वेगळी परीक्षा असते. तुम्हाला जर न्यायिक सेवांमध्ये रुजू व्हायचं असेल त्याविषयी परीक्षा असते. तुम्हाला जर वैद्यकीय क्षेत्रामध्ये MPSCमध्ये करिअर करायचं असेल तर त्यासाठी देखील वेगळी परीक्षा असते. मग या सर्व परीक्षांसाठी म्हणजेच मोस्ट ऑफ the परीक्षांसाठी यातील एक क्वालिफिकेशन लागतं, ते म्हणजेच बॅचलर्स डिग्री. मग बॅचलर्स डिग्री म्हणजे तुमची BA, BCom, BSc, BE, MBBS, BAMS सर्व या डिग्री ज्या आहेत त्या बॅचलर्स डिग्रीमध्ये येतात. आता बघा, तुम्हाला MPSCची सुरुवात केव्हा करायची यापेक्षा महत्त्वाचं आहे की सुरुवात करण्याआधी तुम्हाला काय करावं लागेल. मग सुरुवात करण्याआधी काय काय करायचं बघा, मी तुम्हाला इथे सांगतो आणि नंतर आपण आपल्या मूळ विषयाला हात घालूया. बघा, get details about which MPSC exam to target. आता मी सांगितलं तुम्हाला की MPSCची स्पेसिफिकली एकच परीक्षा नसते, वेगवेगळ्या पदांसाठी वेगवेगळ्या परीक्षा घेतल्या जातात. मग तुम्हाला पहिल्यांदा जाणून घ्यायचं आहे की तुम्हाला कुठली एक्झाम टार्गेट करायची आहे किंवा कुठली एक्झाम तुम्हाला नेमकी द्यायची आहे. मग हे तुम्ही कसं ठरवू शकतात की समजा एखाद्याचं स्वप्न डेप्युटी कलेक्टर बनण्याचं असतं, मग तो MPSC civil services examination देईल. एखाद्याला PSI बनायचं असतं, मग तो MPSC non gazetted combine group बीची एक्झाम देईल. आता एक्झाम्स वेगवेगळ्या असू शकतात, म्हणजे तुम्हाला खूप डिटेलमध्ये जर बघायचं असेल तर आपल्या वेबसाईटवरती लिस्ट ऑफ एक्झामिनेशन दिली आहे, ती तुम्ही बघू शकतात. मग एक्झाम टार्गेट केल्यानंतर तुमच्याकडे पर्याय आहे की सिलेबस त्याचा काढायचा. सिलेबस देखील आपल्या वेबसाईटवर अवेलेबल आहे, जी परीक्षा तुम्हाला टार्गेट करायची आहे तर तुमच्या फॅमिलीमध्ये किंवा तुमच्या फ्रेंड्समध्ये कोणी मोठं असेल की ज्याने एखादी एक्झाम दिलेली आहे, ज्याला या एक्झाम्सविषयी माहिती आहे, त्याला विचारू शकतात किंवा आपल्या यूट्यूब चॅनलला खूप साऱ्या एक्झाम्सविषयी व्हिडिओज ऑलरेडी टाकलेले आहेत, ते बघू शकतात. त्याचा सिलेबस तुम्ही बघायचा आहे अगोदर की नेमकं काय काय या परीक्षेला सिलेबस आहे, कोणते विषय आहेत, मला जमतील का, त्यामध्ये मॅथ रिझनिंग आहे का, त्यामध्ये हिस्ट्री आहे का, पॉलिटी आहे का, तुम्हाला त्यामध्ये इंटरेस्ट आहे का, हे सर्व तुम्हाला सिलेबसमधून कळेल. आणि सिलेबसला तुम्हाला काळजीपूर्वक वाचायचं आहे, जेणेकरून या सर्व गोष्टी तुम्हाला क्लिअर होतील. Then see some previous year papers. मग आता बघायचं की समजा तुम्हाला जर राज्यसेवा परीक्षा द्यायची असेल तर मग राज्यसेवा प्रिलिमचा पेपर बघायचा, कसा आहे, किती प्रश्न आलेले आहेत, कशा स्वरूपाचे प्रश्न आहेत. आणि नंतर काय करायचं, you should start preparing at least 1 or 2 years before your attempt. म्हणजे समजा तुम्हाला 2026चा अटेम्प्ट द्यायचा असेल तर तुम्ही 2024 किंवा 25पासून तयारी केली तरी चालेल. आता हे डिपेंड करतं की तुम्ही कुठली एक्झाम टार्गेट करता, म्हणजे this depends on which exam you will be giving. म्हणजे तुम्ही जर कंबाईनची तयारी करत असाल तर एका वर्षामध्ये देखील पॉसिबल आहे. तुम्ही जर MPSC राज्यसेवा डिस्क्रिप्टिव्हची तयारी करत असाल तर त्यासाठी तुम्हाला 1.5 ते 2 वर्ष द्यावे लागू शकतात. हे पर्सन टू पर्सन व्हेरी करतं, असं कुठलाही फिक्स पिरियड नाही आहे की या एक्झामसाठी एवढाच वेळ द्यावा लागतो. कुणी कुणी 3-3 महिन्यामध्ये देखील प्रिलिम काढतं, कुणी कुणी एक वर्षामध्ये देखील काढतं, कोणाकोणाला 10 वर्ष देखील लागून जातात. So it depends on the person who is giving an examination. तर यानुसार तुम्हाला क्लिअर झालं असेल बऱ्याच गोष्टी, कारण इथे सर्व न्यूबीज असतील, म्हणजे ज्यांना नव्याने तयारी करायची आहे तोच हा व्हिडिओ बघतील. आता बघा, जो हा व्हिडिओचा मेन पॉईंट आहे किंवा मेन टॉपिक आहे ज्याच्याविषयी आपण बोलायला इथे आलेलो आहोत किंवा तुम्ही ऐकायला आलेले आहात, तो म्हणजेच when to exactly start, म्हणजे केव्हा नेमकी आपण सुरुवात केली पाहिजे. बघा, आता इथे लिहिलेलं आहे मी, situation may not be same for everyone watching this video. आता माझा व्हिडिओ कोण बघतो आहे आणि त्यांच्या लेवलला त्यांची कंडिशन किंवा सिच्युएशन काय आहे हे सर्वांसाठी सेम नसणार मित्रांनो. प्रत्येकजण वेगवेगळा आहे, प्रत्येकाची सिच्युएशन किंवा प्रत्येकाची फायनान्शियल कंडिशन असेल, सोशल कंडिशन असेल, या सर्व कंडिशन्स वेगवेगळ्या आहेत. मग हा व्हिडिओ बघणारा प्रत्येकजण सारखा नाही, या हिशोबानेच मी तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर देखील देणार आहे. पण इन जनरल बघा, there is no fix answer or time to start preparing for MPSC. म्हणजेच काय, तर असं कुठलंही फिक्स असं नाही आहे की तुम्ही याच वेळेस MPSC तयारी करायला हवी किंवा MPSCच्या जाहिरातीमध्ये असं कुठेही लिहून येत नाही की तुम्ही ग्रॅज्युएशन नंतर तयारी करावी किंवा 12वी नंतर तयारी करावी, असं कुठेही फिक्स उत्तर याचं सांगता येणार नाही. मी तुम्हाला एक रफ आयडिया किंवा तुमच्या मनामध्ये काही डाऊट्स असतील तर ते क्लिअर करण्यासाठी तुम्हाला महत्त्वाची माहिती नक्कीच देऊ शकतो. So let's begin. आणि please listen carefully before making any comment. म्हणजे काहीही कमेंट करण्याआधी मला काळजीपूर्वक तुम्ही ऐका, हीच माझी तुम्हाला रिक्वेस्ट असणार आहे, कारण तुम्ही माझ्याशी जोडलेले आहात फक्त माझ्या आवाजाच्या माध्यमातून. तुम्हाला मी जो प्रत्येक शब्द सांगतो आहे तो काळजीपूर्वक ऐकावा लागेल, then only तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून इन्साइट्स ज्या आहेत त्या चांगल्या मिळणार आहेत. बघा, पहिल्यांदा मी तुम्हाला सांगितलं की MPSC देण्यासाठी तुम्हाला बेसिक काय लागतं, ग्रॅज्युएशन लागतं.
खूप केअरफुली ऐका, ग्रॅज्युएशन. मग आता मी तुम्हाला काही एक्झाम्पल्स देतो मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला त्यावरून आयडिया येईल की नेमकं आपण चुकतो कुठे किंवा आपण नेमकी सुरुवात केव्हा करायला हवी. आता बघा, एखादा कॅन्डिडेट आहे ज्याची नुकतीच 12वी झालेली आहे आणि त्याने ग्रॅज्युएशनला BA घेतलेला आहे, BA घेतलेला आहे आणि त्याने BAच्या त्याच्या पहिल्या वर्षापासूनच MPSCविषयी माहिती गोळा करायला सुरुवात केली. सेकंड इयरला येऊन त्याने स्टेट बोर्ड वाचले. स्टेट बोर्ड वाचल्यानंतर थर्ड इयरला जेव्हा तो होता तेव्हा त्याने MPSCचे जे बेसिक रेफरन्स असतात, जसं की पॉलिटीसाठी M Laxmikant वाचतात, इतिहासासाठी समाधान महाजन वाचतात, तर ते त्याने वाचले आणि त्याने त्याचा जो फर्स्ट अटेम्प्ट होता तो या ग्रॅज्युएशनच्या थर्ड इयरला दिला आणि तो पास झाला, त्याला PSI post मिळाली सपोज. ओके. पण आता एखादी व्यक्ती आहे जिचं 12th झालं, जिला ग्रॅज्युएशन देखील तिने BAमध्ये केलं, पण तेव्हा त्याच्याकडे तेवढा वेळ नव्हता किंवा त्याला फॅमिली रिस्पॉन्सिबिलिटीज होत्या, त्यामुळे त्याला MPSCची परीक्षा किंवा तयारी करता आली नाही. Then त्याने जॉब केला BA नंतर, कोणतीही डिग्री तुम्ही इथे म्हणू शकता, जॉब केला आणि जॉब केल्यानंतर जवळपास 4 ते 5 वर्ष जॉब केल्यानंतर त्याला कुठेतरी एक फायनान्शियल स्टॅबिलिटी आली, फायनान्शियल स्टॅबिलिटी. आणि फायनान्शियल स्टॅबिलिटी आल्यानंतर त्याने मग ठरवलं की मला MPSC करायची आहे, MPSC करायची आहे. मग त्याने अभ्यास सुरू केला आणि अभ्यास सुरू केल्यानंतर 1 ते 2 वर्षामध्ये त्याला पोस्ट मिळाली. बघा, आता इथे पोस्ट दोन्हींना मिळालेली आहे, पण एकाला पोस्ट ग्रॅज्युएशन झाल्यानंतर लगेचच मिळालेली आहे, पण दुसऱ्याच्या बाबतीत सेम कंडिशन होती का? नाही. त्याची घरची परिस्थिती म्हणा किंवा त्याची इतर कंडिशन कुठलीही म्हणा, त्यामुळे त्याला जॉब करावा लागला 4 ते 5 वर्ष. पण त्याच्या मनामध्ये ध्येय निश्चित होतं की MPSC करायची, तर त्याने 4 ते 5 वर्षांनी केलं आणि तो MPSCमधून क्लास 1 झाला. फॉर एक्झाम्पल क्लास 1 तो झाला, डेप्युटी कलेक्टर झाला. आता तुमच्यासमोर 2 सिनारिओ आहेत. एक म्हणजे तुम्ही 12वीनंतर BAच्या पिरियडमध्ये देखील अभ्यास करून MPSC pass करू शकता आणि दुसरं म्हणजे तुम्ही काही जॉब करत असाल, तो जॉब झाल्यानंतर किंवा तुम्हाला असं वाटेल की आपण आता MPSC करायला हवी, तर त्यावेळेस देखील तुम्ही MPSC pass होऊ शकता. असा कुठलाही स्ट्रेट अँड फॉरवर्ड फॉर्म्युला नाही की तुम्ही ग्रॅज्युएशनलाच अभ्यास केला पाहिजे, तुम्ही 11वीपासून अभ्यास केला पाहिजे, तुम्ही 5वीपासून अभ्यास केला पाहिजे की तुम्ही ग्रॅज्युएशननंतर अभ्यास केला पाहिजे. असा कुठलाही स्ट्रेट अँड फॉरवर्ड फॉर्म्युला नाही. तुम्ही MPSCची सुरुवात केव्हाही करू शकतात. मी तर म्हणेन आता हा व्हिडिओ बघा आणि नंतर देखील सुरू केली या व्हिडिओ बघितल्यानंतर तरी चालेल, there is no problem. आता तुम्ही जर बघा माझ्या कॉन्टॅक्टमध्ये जे व्यक्ती आहे त्याचे तुम्हाला एक्झाम्पल देतो जेणेकरून तुम्हाला चांगल्या प्रकारे समजेल. सो बघा, PSI Ganesh Elmar sir आहेत. गणेश एलमार सर ज्यांची रँक जी आहे मित्रांनो ती सेकंड आहे महाराष्ट्रामध्ये 2019च्या रिझल्टमध्ये.
ते महाराष्ट्रातून सेकंड आलेले आहेत. तर त्यांनी काय केलं, ग्रॅज्युएशनला असताना अभ्यास सुरू केला आणि पहिल्याच अटेम्प्टमध्ये त्यांनी PSI post काढली. पण आता माझ्याच परिचयाचे असणारे पद्माकर गायकवाड सर आहेत, पद्माकर गायकवाड, तर हे सर जे आहेत मित्रांनो ते डेप्युटी कलेक्टर झालेले आहेत. डेप्युटी कलेक्टर जे की एक क्लास 1 अधिकाऱ्याची पोस्ट असते, डेप्युटी कलेक्टर झालेला आहे. पण मित्रांनो त्यांची स्टोरी जर तुम्ही बघितली तर त्यांनी ग्रॅज्युएशन केलं, ग्रॅज्युएशन केल्यानंतर त्यांनी जॉब केला, जॉब केल्यानंतर जॉब करत करत त्यांनी MPSCचे 1-2 अटेम्प्ट दिले. त्यांना कॉन्फिडन्स आला की आपण ही परीक्षा पास होऊ शकतो. सो त्यांनी काय केलं, जॉब रिझाईन केला आणि MPSCचा अभ्यास सुरू केला आणि वयाच्या 28व्या वर्षी ते डेप्युटी कलेक्टर झाले. बेसिक या सांगण्याचा उद्देश तुम्हाला असा आहे की तुम्ही MPSCची सुरुवात केव्हा करावी किंवा MPSCच्या अभ्यासाला सुरुवात केव्हा करावी हा मुळात प्रश्नच नाही आहे. तुमच्याकडे जर सर्व अवेलेबल असेल, आर्थिक रिसोर्सेस असतील, तुमच्याकडे वेळ असेल, तुमची इच्छा असेल, तुमची जिद्द असेल, so you can definitely start now. जर तुमच्याकडे या सर्व कंडिशन्स असतील तर तुम्ही आता स्टार्ट करू शकता. पण आता इन जनरल माझ्या हिशोबाने किंवा माझ्या दृष्टीने जर बघितलं तर मी तुम्हाला आता सांगतो की तुम्ही नेमकं केव्हा सुरू करायला पाहिजे. बघा, बेस्ट इयर्स असतात. आता काहींचं ग्रॅज्युएशन BE जर असेल किंवा काहींचं BAMS असतं, जे की कठीण एक किंवा त्यासाठी तुम्हाला मेहनत घ्यावी लागते जर या फॅकल्टीमध्ये तुम्हाला ग्रॅज्युएट व्हायचं असेल तर. मग एखाद्याला BE करताना जर थोडा वेळ मिळत असेल तर तो त्याच्या लास्ट इयरला किंवा सेकंड इयरला, थर्ड इयरला तो थोडे स्टेट बोर्ड रीड करू शकतो. जर त्याला MPSC करायची तर बेसिक आयडिया त्याला मिळेल, सिलेबस बघू शकतो, स्टेट बोर्ड रीड करू शकतो. हे दोघांच्या बाबतीत आहे. किंवा जे काही कठीण कोर्सेस असतात बघा, कठीण डिग्रीज असतात त्यांच्यासाठी आहे की काय करायचं फक्त की तुमच्या जे ग्रॅज्युएशनचे वर्ष आहे त्यामध्ये एक बेसिक आयडिया घेऊन घ्यायची MPSCविषयी की MPSC काय आहे, कुठल्या परीक्षा घेते, सिलेबस काय आहे व जे काही विषय त्यामध्ये असतात त्याचे स्टेट बोर्ड रीड करून बघायचे. आणि वेळ मिळाल्यास तुम्ही रेफरन्स बुककडे देखील जाऊ शकतात. मग यामुळे काय होईल, तुमचा जो जवळपास 50% किंवा 40% वर्क जे आहे ते या ग्रॅज्युएशनच्या वर्षामध्ये होऊन जातं. पण जर एखाद्याला डेडिकेटली करायचं असेल, त्याने BA घेतलं असेल तर त्याने पूर्ण डेडिकेशनने त्याची 3 जर वर्ष दिली तर त्याचा फर्स्ट अटेम्प्टमध्ये तो प्रिलिम काढू शकतो. मी तर म्हणेल तुम्हाला की ग्रॅज्युएशनचे जे वर्ष असतात तेच बेस्ट असतात तुमचे MPSCच्या तयारीसाठी, कारण तेवढा काही लोड नसतो मित्रांनो. जर तुम्ही बघितलं, तुम्ही वेळ काढला तर तुम्हाला तेवढा लोड नसतो ग्रॅज्युएशनचा. तेव्हाच तुम्ही जर थोडी थोडी तयारी सुरू केली तर तुम्ही नक्कीच MPSCमधून एखादी पोस्ट घेऊन लवकर इथून बाहेर निघाल. सो मी म्हणेल की बेस्ट इयर्स आहेत ग्रॅज्युएशनचे. फर्स्ट इयरला तुम्ही कॉलेज जरी केलं रेग्युलर, सो काही प्रॉब्लेम नाही, पण सेकंड इयरपासून तरी तुम्ही MPSCच्या तयारीला सुरुवात केली पाहिजे जर पॉसिबल असेल तर. नसेल पॉसिबल तर तुम्ही ग्रॅज्युएशन करून नंतर स्पेसिफिकली 1 ते 2 वर्ष देऊ शकतात. आणि काही जणांना बघा 12वीपासून तयारी कशी करावी किंवा 12वीनंतर मी तयारी करू शकतो का, नक्कीच करू शकतात, welcome आहे तुम्हाला. खूपच इंटरेस्ट असेल या विषयांमध्ये तर 12वीपासून देखील तुम्ही तयारी करू म्हणजेच 11वी 12वीच्या वर्षांमध्ये देखील तुम्ही तुमची MPSC तयारी सुरू करू शकतात.
पण तेवढं मी म्हणेल की 11वी 12वीपासूनच जर MPSCची तयारी सुरू केली तर तेवढं समर्पक ते वाटणार नाही किंवा ते तेवढं लॉजिकली करेक्ट नाही मित्रांनो. कारण बघा, MPSCला इंटरव्ह्यू असतो, तुम्ही PSI बनाल किंवा तुम्ही क्लास 1 अधिकारी बनाल तर इंटरव्ह्यूमध्ये तुम्हाला तुमच्या ग्रॅज्युएशनवर आधारित प्रश्न विचारतात आणि तुमच्या ग्रॅज्युएशनचा प्रशासनामध्ये काय फायदा आहे यावर देखील तुम्हाला बऱ्याच वेळा विचारणा केली जाते. सो ग्रॅज्युएशन हा तुमच्या जीवनाचा एक महत्त्वाचा टप्पा आहे. नंतर या सर्व गोष्टी होणारच आहेत, त्यामुळे रिलॅक्स राहून तुम्ही ग्रॅज्युएशन नंतर देखील तयारी सुरू केली तरी काही अडचण नाही. काही हाऊसवाईफ असतील तर त्यांना जसा वेळ मिळेल, जितका वेळ मिळेल त्याचा त्यांनी पुरेपूर फायदा करून लवकरात लवकर सुरुवात केली पाहिजे. काही गव्हर्नमेंट एम्प्लॉय असतील तर त्यांना जे काही 2-4 तास मिळतात तेव्हाच त्यांनी अभ्यासाला सुरुवात केली पाहिजे. तो या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला रफ व्ह्यू प्राप्त झाला असेल की नेमकी अभ्यासाला सुरुवात करण्याची अशी फिक्स कुठलीही वेळ नाही आहे, पण बेटर आहे की तुम्ही ग्रॅज्युएशनच्या इयरला बेसिक माहिती घेतली, बेसिक पुस्तकं वाचले तर तुम्हाला फारसं जड जाणार नाही. जर तुमच्याकडे ऑप्शनच नसेल तर तुम्ही ग्रॅज्युएशन झाल्यानंतर 1 ते 2 वर्ष देऊ शकतात आणि जॉब करत असाल तर जेवढा टाईम तुमच्याकडे असतो एक्स्ट्रा तर तो टाईम तुम्ही अभ्यासामध्ये देऊ शकता. सो अशा प्रकारे या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला एक डायरेक्शन दिली की नेमकी तुम्ही अभ्यासाला सुरुवात केव्हा करायला हवी. जास्त कन्फ्यूज व्हायचं नाही, जिथे तुम्ही आहात तुम्हाला पॉसिबल आहे तिथे अभ्यास सुरू करा. बरेच एक्झाम्पल आहेत की जे घरून अभ्यास करून देखील प्रिलिम, मेन्स, इंटरव्ह्यू काढतात आणि बरेच एक्झाम्पल आहेत की जे 10-10 वर्ष देखील पुण्यामध्ये घालवतात किंवा इतर कुठल्याही ठिकाणी घालवतात आणि तरीही त्यांची पोस्ट निघत नाही. सो तुम्हाला कुठे बसायचं आहे, तुम्हाला कुठे स्टँड करायचं आहे, सो तो निर्णय तुमचा आहे. त्यामुळे अभ्यासाला लवकरात लवकर सुरुवात करा. MPSCचा अभ्यासाची सुरुवात कशी करावी यावर मी एक लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे. तो देखील व्हिडिओ तुमच्या नक्की खूप कामाचा असेल. मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओतून दिलेली माहिती आवडली असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करू शकता. आपल्या MPSC Point या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर सबस्क्राईब करून घ्या. MPSC संबंधित तसेच इतर स्पर्धा परीक्षांसंबंधित ते महत्त्वाची माहिती मी रेग्युलरली टाकत असतो, जेणेकरून मुलांना फायदा होईल. सो आजच्या व्हिडिओसाठी एवढेच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you for watching.